हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Elsewhere. Elsewhereचा मराठीत अर्थ इतरत्र, अन्य कुठेतरी किंवा दुसऱ्या ठिकाणी होत आहे. Elsewhereला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, My keys aren't here. They must be elsewhere. दुसरा वाक्य आहे, She decided to look for a new job elsewhere. तिसरा वाक्य आहे, He is not at home. He is probably elsewhere. चौथं वाक्य आहे, Let's go elsewhere. This place is too crowded. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.